नमस्कार मित्रांनो, मी GK magician एक नवीन व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर आता हजर आहे. तर आता एक आहे, एक हे आहे पहा, वेसल याला म्हणतात, बाॅल आणि वेसल असं म्हणतात त्याला. तर बाॅल आणि वेसलची जादू आता मी दाखवणार आहे. हे आहे पहा, हे रिकाम आहे आणि ह्या याच्यामध्ये बॉल आहे पहा. तर आता याची जादू मी आता दाखवतोय पहा. आता हा आहे, हे आहे बॉल. तर हा बॉल याच्यामध्येही बॉल नाही आहे, याच्यामध्ये सुद्धा नाही आहे. तर आता हे असं ठेवलेलं आहे. आता हे मी हा बॉल आहे, मी इथे हे ठेवून माझ्या हा खिशात ठेवतोय. आणि आता पहा, हे मी याच्यावर ठेवतोय आणि आता मी जादू केले, जादू. तर आता काय होतं पहा, मी तर इकडे ठेवलेलं आहे. तर आता तो बॉल बघा, परत मी जादू केल्यावर परत जसं त्याचा आलेला आहे. आता पुन्हा मी जादू करतोय आणि पहा, मी याला हे झाकण लावतोय आणि गिली गिली छूप. पहा, आता बॉल माझ्या खिशातला जो इथे आलेला आहे तो आता गायब झालेला असणार. पहा, वर गायब झालेला आहे. आणि हा गायब झालेला बॉल आपण आता काढायचा आहे. तर कसा पहा, हे बॉल खालून आलेला आहे. तर आता हा बॉल परत माझ्या मी हा खिशात ठेवतोय, हा बॉल मी माझ्या खिशात ठेवतोय. आणि पहा, आणि पुन्हा याच्यात जादू करूया, गिली गिली चू. हा खिशातला बॉल माझ्या ह्याच्यामध्ये आता कसा वेसलमध्ये येणार पहा, आलेला आहे. तर ही जी आहे ही जादू तुम्हाला जर शिकायची असेल तर मला तुम्ही कमेंट्स करून सांगा की मला ही जादू, मी तुम्हाला व्हिडिओ पाठवून देईन किंवा शिकलेल्याचा. आता दुसरा पहा, आता मी परत याच्यामध्ये बॉल ठेवलेला आहे, पण पुन्हा आणि आता पहा तो गायब झालेला असेल. तर ही आहे जादू. तर ही बॉल अँड व्हेसलची जादू तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंट्स करा आणि लाईक, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you, धन्यवाद.